नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप रंजक घटनेबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
नाईन्टीन सेव्हन्टी टूचा साल आहे. आळंदी, संत ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी. तिथे एक मोठा वाद झाला होता.
हो, आणि त्यातून एक अनपेक्षित अम, वैज्ञानिक प्रयोग सुद्धा झाला.
बरोबर. आपल्याकडे त्या घटनेची बरीच माहिती आहे आणि आज आपण त्यावरच बोलणार आहोत. म्हणजे नेमकं काय घडलं होतं?
नक्कीच. आधी थोडं माऊलींबद्दल सांगते. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज, तेरावे शतक, वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ.
हां.
वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि फक्त एकवीसव्या वर्षी
हां. त्यांनी संजीवन समाधी घेतली आळंदीमध्ये.
अगदी. आणि ही संजीवन समाधी म्हणजे काहीतरी खास आहे वारकऱ्यांसाठी.
हो, म्हणजे नक्की काय संकल्पना आहे ही संजीवन?
संजीवन म्हणजे जिवंतपणे घेतलेली समाधी. यात शरीर नष्ट होत नाही, तर आतलं चैतन्य कायम राहतं, अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे.
अच्छा, म्हणूनच लाखो लोक आळंदीला येतात दरवर्षी.
हो, पण एकोणीसशे बहात्तर साली काहीतरी वेगळं झालं. म्हणजे काही बुद्धिवादी कार्यकर्ते होते, त्यात काही परदेशी डॉक्टर्स पण होते म्हणे.
त्यांनी या संजीवन समाधीच्या कल्पनेवरच प्रश्न उभा केला.
बरोबर. तो काळ पण तसा होता, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन वगैरे वाढत होता समाजात.
हां.
तर या लोकांना वाटलं की हे तपासून बघायला हवं, खरंच काय आहे समाधीमध्ये. आणि त्यांची तयारी अगदी समाधी उघडून पाहण्याची होती.
अरे बापरे, मग वारकऱ्यांमध्ये तर प्रचंड खळबळ उडाली असणार.
हो ना, म्हणजे तीव्र दुःख, राग, अस्वस्थता पसरली. त्यांच्यासाठी हा श्रद्धेवरचा हल्लाच होता.
परिस्थिती चिघळू शकली असती.
नक्कीच. पण तेव्हा वारकरी संप्रदायातले एक खूप मोठे आदरणीय व्यक्तिमत्व होते, ह भ प मामासाहेब दांडेकर.
मामासाहेब दांडेकर.
हां.
त्यांनी खूप संयमाने ही परिस्थिती हाताळली.
त्यांनी वादावादी करण्याऐवजी थेट दिल्लीला संपर्क साधला.
दिल्लीला? कोणाशी?
भारत सरकारचे एक शास्त्रज्ञ होते, डॉक्टर आर एन शुक्ल. मामासाहेबांनी त्यांना सगळं समजावून सांगितलं.
आणि डॉक्टर शुक्ल यांनी काय प्रतिसाद दिला?
डॉक्टर शुक्ले हे नुसते शास्त्रज्ञ नव्हते, ते समजूतदार पण होते. त्यांनी खूप छान कल्पना मांडली.
काय कल्पना होती ती? समाधी तर उघडायला देणार नव्हते वारकरी.
नाही नाही, डॉक्टर शुक्ला म्हणाले, समाधी उघडायची काही गरज नाही. आपण विज्ञानाच्या उपकरणांनी समाधीला स्पर्श न करता तिच्या भोवतीची ऊर्जा मोजू शकतो.
अच्छा, म्हणजे बाहेरूनच तपासणी.
हो, हा एक प्रकारे श्रद्धा आणि विज्ञान यांच्यात संवाद साधण्याचा प्रयत्न होता.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग कोणती उपकरणं वापरली त्यांनी?
आणि काय मोजणार होते नक्की?
हम्म.
मुख्यत्वे तीन उपकरणं होती. पहिलं होतं Geiger Muller counter.
Geiger counter ते तर रेडिएशन मोजतं ना, अणुऊर्जा वगैरे?
हो, म्हणजे अल्फा, बीटा, गॅमा किरणांसारखी अदृश्य किरणं आहेत का हे तपासण्यासाठी.
ठीक आहे. आणि दुसरं?
दुसरं होतं थर्मिस्टर बोलोमीटर. हे उपकरण अतिशय संवेदनशील असतं, म्हणजे इन्फ्रारेड किंवा अल्ट्राव्हायलेट किरणांसारखी उष्णता किंवा ऊर्जा मोजतं.
म्हणजे समाधीच्या आसपास काही असामान्य तापमान किंवा ऊर्जा आहे का हे बघायला.
अगदी.
आणि तिसरं होतं frequency radar meter.
Radar meter.
ते कशासाठी?
ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी आणि अगदी सूक्ष्म कंपने म्हणजे व्हायब्रेशन्स टिपतं.
अच्छा, म्हणजे जिथे चैतन्य आहे असं मानलं जातं तिथे काही स्पंदनं किंवा ऊर्जा असू शकेल का हे वैज्ञानिक पद्धतीने पाहायचा प्रयत्न.
बरोबर. ते कुठल्याही प्रकारची भौतिक खूण शोधत होते. किरणोत्सर्ग, उष्णता, कंपने जी समाधी न उघडताही त्या चैतन्याच्या कल्पनेशी सुसंगत असू शकेल.
प्रयोग कसा केला मग? ही उपकरणं फक्त तिथे नेऊन ठेवली?
नाही, पद्धतशीरपणे तिन्ही उपकरणं समाधीपासून साधारण सहा फूट अंतरावर ठेवली.
सहा फूट, ठीक आहे.
आणि डॉक्टर शुक्ल यांनी काय केलं, जस्त, पितळ आणि लोखंड यांची तीन वेगळी झाकणं बनवली होती.
धातूची झाकणं? हां, कशासाठी?
ते एक एक करून समाधीवर ठेवून बघणार होते की कोणत्या धातूच्या आवरणामुळे आतून येणाऱ्या, असं गृहीत धरलेल्या ऊर्जेच्या नोंदींवर काही फरक पडतो का.
अच्छा, म्हणजे धातू ऊर्जा अडवतोय की नाही हे पाहायचं होतं.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रयोग पूर्णपणे पारदर्शक होता.
म्हणजे?
म्हणजे जे कार्यकर्ते होते ना, ज्यांना समाधी उघडून बघायची होती, ते स्वतः गाभाऱ्यात हजर होते, प्रयोगावर लक्ष ठेवून.
हं. अच्छा, आणि डॉक्टर शुक्ल आणि मामासाहेब?
ते दोघं बाहेर थांबले होते, जेणेकरून कुणाचाही प्रभाव पडू नये उपकरणांवर किंवा नोंदींवर.
बरोबर. मग काय झालं? काय निष्कर्ष निघाला?
खरं तर निकाल खूपच अनपेक्षित होता, धक्कादायकच म्हणायला हवा.
असं?
हं. झालं काय की त्यांनी झाकणं बदलली, जस्त ठेवलं, मग पितळ, मग लोखंड.
हं.
पण तिन्ही मीटर्सवरची रीडिंग्ज एकदम स्थिर होती.
पण काय?
म्हणजे सातत्याने काहीतरी नोंद होत होती कंपनांची आणि ऊर्जेची, आणि त्यात काहीही बदल झाला नाही झाकण बदलल्यावर.
स्थिर म्हणजे शून्य नव्हती रीडिंग्स?
नाही, शून्य नव्हती. काहीतरी निश्चित आकडा दिसत होता मीटर्सवर आणि तो बदलत नव्हता. म्हणजे कोणतंही बाह्य कारण नसताना, कोणी हात लावत नसताना तिथे एक अज्ञात पण स्थिर ऊर्जा आणि कंपने असल्याचं उपकरणं दाखवत होती.
अविश्वसनीय.
हो, ती ऊर्जा कुठून येते याचं स्पष्टीकरण मात्र विज्ञानाकडे नव्हतं.
मग ते कार्यकर्ते काय म्हणाले? त्यांच्यासाठी तर हे
ते अक्षरशः अवाक झाले, चकित झाले, कारण त्यांच्या तर्काच्या पलीकडचं होतं हे.
काही हातचलाखी नव्हती, कारण ते स्वतः तिथे होते.
बरोबर.
शेवटी डॉक्टर शुक्ल आणि मामासाहेबांनी त्यांना समजावलं की बघा, विज्ञानालाही मर्यादा आहेत. आपण जे मोजलंय ते एका अज्ञात ऊर्जेचं अस्तित्व दाखवतंय. कदाचित याचंच वर्णन श्रद्धा चैतन्य म्हणून करत असेल.
म्हणजे या प्रयोगाने संजीवन समाधी सिद्ध झाली असं नाही म्हणता येणार.
नाही नाही, तसा दावा कोणीच करत नाहीये. विज्ञानाने काही सिद्ध केलं नाही, पण विज्ञानाच्या उपकरणांनी एका अज्ञात स्थिर ऊर्जेची नोंद नक्कीच घेतली.
आणि त्यामुळे काय झालं?
आहे जी आपल्या नेहमीच्या समजुतीत बसत नाही. त्यांनी समाधी उघडण्याचा विचार पूर्णपणे सोडून दिला.
म्हणजे तो संघर्ष टळला आणि श्रद्धेचा आदरही राखला गेला.
अगदी. आणि गंमत म्हणजे असं म्हणतात की त्या प्रयोगात सहभागी झालेले काही कार्यकर्ते नंतर दरवर्षी वारीत माऊलींच्या समाधीची प्रदक्षिणा घालू लागले.
अरे वा, म्हणजे दृष्टिकोनच बदलला त्यांचा.
हो, त्यात एक इंग्लिश डॉक्टर होते, त्यांनी तर नंतर आपलं आयुष्य आळंदीत सेवेसाठी वाहून घेतलं.
म्हणजे एका वैज्ञानिक प्रयोगाने फक्त वाद नाही मिटवला, तर लोकांच्या विचारांना पण नवी दिशा दिली.
बरोबर. ही घटना आपल्याला श्रद्धा आणि विज्ञान यांच्या नात्याबद्दल खूप काही सांगून जाते. ते नेहमीच एकमेकांच्या विरोधात नसतात.
खरंय, कधीकधी अनपेक्षितपणे पूरकही ठरू शकतात.
अगदी.
आणि मग जाता जाता एक विचार येतो मनात. आजही बघा, आळंदीला जाणारे अनेक लोक सांगतात की समाधीजवळ एक वेगळी शांतता, एक सकारात्मक ऊर्जा जाणवते.
हो, अनेकांचा अनुभव आहे हा.
मग ही नाईन्टीन सेव्हन्टी टूची घटना आपल्याला काय विचार करायला लावते? श्रद्धा, ऊर्जा, आपले वैज्ञानिक दृष्टिकोन आणि उपकरणांच्या मर्यादा ह्या नेहमीच्या चौकटीपलीकडेही काही असू शकतं का? अशा अनुभवांकडे आपण अधिक खुल्या मनाने बघायला हवं का?